कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रती पावे. आता माझा श्रोता वक्ता तूंची देवा, करावी ते सेवा तुझीच म्या. कुशळ चतुर येथे न पवती, करीतील रिते तर्कमते. तुका म्हणे केणे जाले एके घरी, मज आणि हरी तुम्हा गाठी. देवा, कोण जाणे तुझी उपासना कोणाला घडेल आणि जरी उपासना कोणाला घडलीच, त्याला जरी भक्तिज्ञानाचे वेड लागले तरी त्याला भक्तिज्ञान सांगणारा चांगला कोण भेटेल का, हे कोण जाणू शकते? देवा, आता तुला ज्ञान सांगणारा वक्ता मीच आणि तुझ्याकडून ज्ञान प्राप्त करून घेणारा श्रोता देखील मीच आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की देवा, तुझी भक्ती जर कोणाला करायची असेल तर तो तर ती भक्ती चांगली समजावून सांगणारा कोणी भेटेल का, म्हणजे मला कोणी भेटेल का? तर तूच माझा श्रोता आणि वक्ताही आहेस आणि तुझी मी सेवा करावी हेच बरे आहे. जगामध्ये कुशल आणि चतुर व्यक्ती, श्रोता आणि वक्ता हे खूप आहेत. भक्ती आणि ज्ञानाच्या गोष्टी ऐकण्यासाठी येथे येणार नाहीत आणि समजा जरी आले तरी आपल्या बोलण्यामध्ये काहीतरी तर्कवितर्क काढून आपले बोलणे हे मान्य करणार नाहीत. कारण हे सामान्य जन आहेत, हे फक्त तर्कवितर्काच्या गोष्टीच समजतात, यांना भक्तीच्या गोष्टी समजत नाहीत. हे खूप कुशल आहेत, चतुर आहेत, पण यांना भक्तीमध्ये काहीही रस नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा हरी, आपण दोघांनीही श्रवण करावे आणि एकमेकांना प्रवचन करून भक्ती आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगाव्यात. अशा पद्धतीने हरी तुझी व माझी गाठ पडत आहे.